नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काय महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन तसेच पेन्शन देयकासोबत मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यामध्ये पगारवाढ व DA वाढीसह फरकाचा समावेश आहे. राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत नुकतेच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या DAमध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर 53%हून 55% अशी वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर महागाई भत्ता वाढ माहे ऑगस्ट वेतन देयक तसेच पेन्शन देयकासोबत दिनांक 1 जानेवारी 2025पासून DA फरकासह लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना DA वाढीसह जानेवारी ते जुलै असे एकूण 7 महिन्याचा DAचा फरकसुद्धा या मिळणार आहे. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते, परंतु वेतनवाढीचे आदेश तयार होईपर्यंत माहे ऑगस्ट महिना लागून जातो. त्यामुळे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्याच्या वेतनवाढ फरकसुद्धा अदा केला जाईल. अशा प्रकारे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वरील नमूद 4 आर्थिक लाभ मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.